नमस्कार मंडळी, तर आज आपण व्हेज पुलाव बनवणार आहोत. त्यासाठी मी ते फ्लॉवर कट करून घेते. व्यवस्थित चेक करायचा फ्लॉवर, त्याच्या आळ्या वगैरे, आणि एकसारख्या आकारात त्याला आपण कट करून घ्यायचा आहे. लहान मोठे करायचे नाही आहेत भाग, एकसारखे करायचे. आणि मग ते आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये डुबवत ठेवायचे आहेत. तर मी ते सोबतच गाजर, बीन्स, शिमला मिर्च आणि टोमॅटो घेतलेला आहे. हे गाजर जे आहे ते चायनीज गाजर आहे, केशरी येतं ते. गुलाबी गाजर घ्यायचं नाही, जे हलव्याला वापरतो आपण, त्याला खूप गोडवा असतो, म्हणून मी हे गाजर घेतलेलं आहे. सोबतच टोमॅटो, कांदा उभ्या उभ्या स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे आणि आलं लसूण मी ठेचून घेतलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही पेस्ट करूनही वापरू शकता. तर मी पुलाव कुकरमध्ये बनवत आहे. तर कुकरमध्ये 1 चमचाभर तेल आणि चमचाभर बटर घातलेलं आहे. बटर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही 2 चमचे तेल वापरलात तरी चालतं. मात्र बटर आणि जे तेल आहे ते चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये 2 तमालपत्री घालायचे, तीही फोडणीत चांगली परतून घ्यायची. आणि मग आपल्याला याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे, जो आपण स्लाइसमध्ये कट करून घेतला आहे. पुलावमध्ये स्लाइसमधला कांदा छान लागतो. तर कांदा चांगला ट्रान्सपरंट झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे, जी मी ठेचून घेतलेली आहे. आणि आलं लसूण फोडणीमध्ये चांगला परतायचा 1 मिनिटभर, त्याचा कच्चेपणा निघेपर्यंत व्यवस्थित ते परतून झाल्यानंतर आपल्या याच्यामध्ये भाज्या ॲड करायच्या आहेत. तर सर्व भाज्या आपल्याला इथे ॲड करायच्या आहेत. मी 2 कप तांदूळ आणि 2 कप सारख्या भाज्या घेतलेल्या आहेत. व्हेज पुलावमध्ये तांदळाच्या आणि भाज्याचं प्रमाण सेम सेम ठेवायचं, मगच ती छान लागते खायला रेसिपी. तर मी ते इथे सगळा फ्लॉवर वापरलेला नाही आहे, थोडासाच वापरलेला आहे. सगळ्या भाज्यांचं प्रमाण एकूण 2 कप भरतं. तर व्यवस्थित पाण्यातून निथळवून भाज्या ह्या सगळ्या घालायच्या आहेत. सोबतच मी ते ओले मटार घेतलेले आहेत आणि सगळं फोडणीमध्ये घातल्यानंतर मी याच्यामध्ये 2 चमचे मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित ह्या सगळ्या भाज्या गॅस मोठा करून तेलामध्ये परतून घ्यायच्या 2 ते 3 मिनिट, म्हणजे त्यांना छान क्रंचनेस येतो. आणि मग याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. ह्या स्टेजला गॅस बारीक करायचा आणि 2 चमचे धना पावडर, 2 चमचे गरम मसाला घालायचा आहे. याच्याऐवजी कोणत्याही ब्रँडचा तुम्ही बिर्याणी मसाला घातलात तरी चालेल. आणि 1 चमचा जिरे पावडर घालायचे आहे. जिरे पावडर जर तुम्हाला घालायचं नसेल तर फोडणीमध्ये 1 चमचं अख्खं जिरं घातलात तरी चालेल. ह्या सगळ्या गोष्टी फोडणीमध्ये एकसारख्या परतवून घ्यायच्या आणि मग आपल्याला याच्यामध्ये तांदूळ घालायचा आहे. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 2 वाटी तांदूळ आहे. हा बासमती लांब दाण्याचा तांदूळ मी अर्धा तास भिजत ठेवला होता आणि मग वापरत आहे. व्यवस्थित निथळवून तो फोडणीमध्ये घालायचा. जर तुम्ही अर्धा तास तांदूळ भिजत ठेवला की मस्त तो शिजला जातो. आणि जेवढा आपण तांदूळ आणि तांदूळ घेतलेले आहेत त्याचं डबल पाणी घ्यायचं आहे, म्हणजे 4 वाटी पाणी मी उकळत ठेवलेलं आहे बाजूला. उकळतं पाणीच आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. फोडणीमध्ये चांगले तांदूळ भाजल्यानंतर आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. गार पाणी जर तुम्ही ॲड केलात तर एकदम कुकिंग प्रोसेस थांबते आणि तांदूळ आहे तो चिकट होतो. तर तसं होऊ नये म्हणून उकळतं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी मिक्स करून घ्यायच्या आणि झाकण लावून आपल्याला 3 शिट्या करायच्या आहेत मीडियम गॅसवरती. आपण सगळं व्यवस्थित मोजून घेतलेलं आहे, त्यामुळे 3 शिट्यांमध्ये एकदम व्यवस्थित शिजला जातो. मात्र गॅस लहान किंवा मोठा ठेवायचा नाही, मीडियम ठेवायचा. तर व्यवस्थित शिट्या करून घेतल्यानंतर आपल्याला लगेचच हवा काढून कुकरचं झाकण उघडायचं नाही आहे. एक 5-10 मिनटं जाऊ द्यायची, त्या वाफेमध्ये ते व्यवस्थित शिजले गेले पाहिजेत तांदूळ, म्हणजे असा खिला खिला म्हणतात त्या प्रकारे मस्त तयार होतो आपला हा पुलाव. तर 1 कप दही घेतलेलं आहे मी, ते आधी व्यवस्थित फेटून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि मग बाकीच्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड करायच्या, नाही तर असं चायेबोये होतं. तर मी इथे बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेलं गाजर, कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि ह्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत रायत्यामध्ये. आणि जे मीठ आहे ते आपण जेव्हा खायला घेतो किंवा सर्व करतो आपण गेस्टला तेव्हाच घालायचं. आधी जर मीठ घातलं तर एकदम पाणी सुटतं आणि रायतं एकदम पातळ पाणी पाणी असं होतं, म्हणून आधी मीठ घालायचं नाही. ह्या सगळ्या गोष्टी घालून मिक्स करून ठेवायचं. आणि याच्यामध्ये एक अर्धा चमचाच मी लाल काश्मीरी पावडर अशी बोटाने स्प्रिंकल करून घातलेली आहे. तुम्हाला जर ती घालायची नसेल तर हिरवी मिरची असते ती बारीक चिरून घातलात तरी चालतं, पण काहींना ती दाताखाली आलेली तिखट आवडत नाही, म्हणून मी इथे लाल तिखट घातलेलं आहे. आणि इथे मी आता गरमागरम पुलाव मस्तपैकी सर्व करते. ही रेसिपी खरंच सिंपल, साधी आणि पटकन होणारी आहे. मुळात या रेसिपीमधून खूप साऱ्या भाज्या पोटात जातात. लहान मुलांना जर तुम्हाला भाज्या भरवायच्या असतील तर हा ऑप्शन खूप छान आहे. तर याच्यासोबत मी मस्तपैकी रायतं सर्व केलेलं आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी ट्राय करा. कशी झाली मला कमेंट करून सांगा आणि जर का तुम्हाला आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या रेसिपीज सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. माझी रेसिपी एवढी मनापासून बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.